कारण जो काही खून झाला होता हा खून त्याच्या जवळच्या दोन मित्रांनी केलेला आहे आणि तो इतका निर्घृण होता, म्हणजे त्याचे हात छाटले, पाय छाटले, मुंडकं छाटलं.
भाजपचे आमदार विक्रमसिंह पाचपुते सध्या आपल्यासोबत आहेत. तरुणाई गुन्हेगारीकडे वाढत वळत चालली असा मुद्दा तुम्ही विधानसभेत उपस्थित केला.
हो,
नेमका काय प्रश्न आहे, त्याच्यावरती काय आश्वासन?
ते काय होतं, काल आमच्या मतदारसंघामध्ये एक घटना समोर आली होती. म्हणजे मागच्या सहा तारखेला रात्री, म्हणजे सात तारखेला सकाळी गव्हाणे कुटुंब आहे त्यांच्या लक्षात आलं की त्यांचा मुलगा हा बेपत्ता झालेला आहे. कारण अनेकदा मित्रांच्या घरी जात असतात, त्यामुळे त्यांनी सहा तारखेला एवढं काही गांभीर्य घेतलं नाही. सात तारखेला त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनची धाव घेतली, त्यांनी मिसिंग कंप्लेंटसुद्धा दिली आणि एक चार पाच दिवस तो काही कुठे सापडला नाही. आणि बारा तारखेला त्या दानेवाडीमध्ये एका विहिरीमध्ये अर्धवट शव सापडलं, म्हणजे फक्त एक धड होता आणि एक पाय होता. आणि हे शव सापडल्यानंतर ती शवाची सुद्धा म्हणजे पुढच्या तीन दिवस काही आपली खात्री होऊ शकली नाही की हे कोणाचं आहे. पण पोलिसांना शंका होती की ते एखाद्या वेळेस आमच्या गेलेल्या मित्राचंच असण्याची शक्यता आहे आणि त्या अनुषंगाने तपाससुद्धा सुरू झाला. ते माऊलीचं शव असेल असा थोडासा अंदाज लावण्यात आला. आणि नंतर साधारण बारा तारखेला ज्यावेळेस हे शव सापडलं त्यावेळेस मी उपमुख्यमंत्री इथं सभागृहात होते, त्यांच्यावर अनावर हा विषय घातला. त्यांनी Pune S P, Nagar S P दोघांशी बोलले आणि कारवाईला सुरुवात झाली. पण जे काही सत्य पुढं आलं, ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी समोर आल्या, ह्या थोड्याशा आपल्या सगळ्यांना विचार करणाऱ्या होत्या. कारण जो काही खून झाला होता हा खून त्याच्या जवळच्या दोन मित्रांनी केलेला आहे आणि तो इतका निर्घृण होता, म्हणजे त्याचे हात छाटले, पाय छाटले, मुंडकं छाटलं, म्हणजे इतक्या स्तराला ही तरुणाई जातीये, म्हणजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि हे का जाते, कारण ही जी प्रवृत्ती तयार होते, ही जे काही मुलं आहेत ह्यांच्यात जी भीती राहिलेली नाही, म्हणजे एखाद्या कायद्याविषयी भीती राहिली नाही की आपण काही केलं तर सहज बाहेर निघू शकतो, हा जो समज तयार झालेला आहे हा दुर्दैवी आहे. कारण हे काय होतं, हे बालमन असतं, याच्यावरती जे काही संस्कार करू आपण तसे होत असतात. त्यामुळे ह्यांना फक्त दिसते आजूबाजूची गुन्हेगारी दिसते, अरे ह्या गुंडावरती काय होत नाही, तो चार खून करून बाहेर आलाय किंवा मारामारी करून बाहेर आलाय, मग हे आयडॉल्स होतात आणि हे दुर्दैव होतात. त्यामुळे मी काल सभागृहात हाच मुद्दा मांडला की असे जे आयडॉल्स होतात ह्यांना आयडॉल्स होऊ नये याच्यासाठी आपण काहीतरी नक्कीच केलं पाहिजे.
पनीरमध्ये भेसळ होत असल्याचा मुद्दा मागच्या आठवड्यात तुम्ही मांडला होता, त्याच्या संदर्भात काय कार्यवाही नेमकी झालेली?
हे बघा, कारवाईपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं होतं सोशल अवेअरनेस होणं गरजेचं होतं. मी खरं तर मीडियाचे आभार मानेल की आपल्या माध्यमातून हे अवेअरनेस मोठ्या प्रमाणावर सुरू झालं आणि त्याचा फरक असा झाला की पनीरचे जे भेसळयुक्त पनीर याचे बरेचसे कारखाने सुमोठं बंद झालेले आहेत. म्हणजे शासनाच्या तर कारवाया सुरूच आहेत किंवा सुरू चालू करतील शासन, पण त्याचबरोबर अनेक सुमोटो या कंपन्या बंद झाल्या. तुम्ही पाहिलं असेल तर काल दुधाचे भाव दोन रुपयांनी वाढले, म्हणजे ते वाढण्याचंही कारण आहे. म्हणजे हे खरं तर याचे आभार मीडिया आणि हे सगळ्यांचं जे सर्वसामान्य जनता आहे यांनी जे सोशल अवेअरनेस क्रिएट केला हा खूप महत्त्वाचा होता. म्हणजे अवेअर आज प्रत्येकजण प्रश्न विचारतो की मी खातोय ते पनीर जेन्युइन आहे का, हा प्रश्नच खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे सरकार जेवढं जबाबदार आहोत तेवढं आपण सर्व जनताही जबाबदार आहे आणि आपण हा प्रश्न विचारतो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
औरंगजेबाच्या कबरीवरून नागपूरमध्ये काल मोठा हिंसाचार झालेला आहे. सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणून याबाबत काय?
हे बघा, हिंसाचाराचा आम्ही समर्थन अजिबात करत नाही. जे झालंय हे दुर्दैवी आहे, असं होता कामा नये. शांतता कायम राहण्याच्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्र्यांचा प्रयत्न आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी कामकाजही सुरू केलेलं आहे. दुर्दैवाने ही जी घटना घडली ही का घडली याच्या खोलापर्यंत गेलं पाहिजे आणि ते शंभर टक्के मुख्यमंत्री आणि पोलीस प्रशासन जाईल. कारण हे काही जे का ज्या पद्धतीने दिसत होतं हे थोडंसं प्री प्लॅन वाटत होतं. दुर्दैवाने याचे इंटेल्स काही मिळू शकले नाहीत. एखाद्या वेळेस ते दिवसभरात प्री प्री प्लॅन झालंही असू शकतं किंवा लास्ट मोमेंट प्लॅनही असू शकतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी वेळेप्रमाणे नक्की समोर येतीलच.
धन्यवाद सर MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते आमदार विक्रमसिंह पाचपुते. कॅमेरामन आलेख चाळकेसह मी सुहास शेलार, MahaMTB, Vidhan Bhavan, Mumbai.